लाकूडतोड्या हा पूर्वजन्मात श्री दत्त उपासक होता. अनेक जन्मांची साधना खरे तर या लाकूडतोड्याच्या आयुष्यात फळाला आली. उपासना मार्गावरून अनेक जन्म प्रवास केल्याशिवाय परमेश्वर प्राप्ती होत नाही. नामसाधनेची पुण्याई पाठीशी असल्याशिवाय परमेश्वराचे प्रत्यक्ष दर्शन घडत नाही. एक लक्षात घ्या की श्रद्धा, भक्ती, उपासना आणि नामस्मरण ह्या चार दिशा आपल्या जगत असलेल्या आयुष्यात प्रथम उजळाव्या लागतात. स्वामी समर्थांचे दिव्य रूप अनुभवलेले कित्येक लोक आहेत. स्वामी जिथे जिथे गेले तिथे तिथे त्यांच्या सहवासात राहिलेले जे भाग्यवान परमभक्त होते ते सारे श्री दत्तात्रेयांचे उपासकच होते. लाकूडतोड्या हे या भक्तीचे प्रतीक आहेत. ते एकदा का लक्षात आले की स्वामी दर्शनाच्या वाटा उजळून आल्याशिवाय राहणार नाहीत. अथक नामस्मरण आणि अजोड भक्ती स्वामींच्या जवळ जाणारी एकमेव श्रद्धा वाट आहे, एवढे आपण लक्षात घ्यायला हवे, तरच स्वामी सहवासाचा क्षण उमलून येतो. मंडळी, प्रत्यक्ष भगवंताच्या चरणांना स्पर्श करणारा, त्या अलौकिक भगवंत चरणांना आपल्या छातीशी घट्ट धरून ठेवणारा हा लाकूडतोड्या अलीकडल्या काळात पहिला भक्त होता. दत्तावतारी श्री स्वामी समर्थांना वारुळातून प्रगट होताना ज्याने पहिल्यांदा पाहिले असा हा अतिशय भाग्यवान पहिला माणूस. त्याचे एक कारण असे होते की अगोदरल्या कित्येक जन्मात तो श्री दत्तात्रेयांचा परमभक्त होता. सती अनुसया आणि अत्री ऋषींच्या आश्रमात बागडणारे हे पूर्वाश्रमीचे अश्राप हरिण होते. त्या अश्राप हरणाने सती अनुसयेच्या कुशीत खेळणारी ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही बालके पाहिली होती. प्रत्यक्ष दत्तात्रेयांचे दर्शन घेतलेले अत्री ऋषींच्या आश्रमात बागडणारे हे हरिण पुढील जन्मात श्री दत्तात्रेयांचे भक्त म्हणून जन्माला आले. दत्तात्रेयांच्या प्रत्येक अवताराला हा भक्त साक्षीला होता. तो भक्त या क्षणी लाकूडतोड्या म्हणून त्या दाट अरण्यात आला होता. ही परमेश्वराचीच अगाध लीला होती. ती कुऱ्हाड वारुळावर पडण्याचा क्षण प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयांनीच घडवून आणला होता. महाविष्णूच्या छातीवर भृगुऋषीचे पदचिन्ह उमटले होते. ते पदचिन्ह भक्तवत्सलांचित म्हणून महाविष्णूने मोठ्या अभिमानाने मिरवलेले होते.
आता त्याच भक्तीची भक्ती खून आपल्या मांडीवर कुऱ्हाडीचा घाव म्हणून मिरविण्याचा दिव्य क्षण प्रत्यक्ष महाविष्णूचा अवतार असणाऱ्या श्री दत्तात्रेयांनी या स्वामी समर्थ अवताराक्षणी घडवून आणला. लाकूडतोड्या तर प्रत्यक्ष दत्तात्रेयांच्या ह्या दिव्य अवताराक्षणापासून साक्षीला होता. म्हणून हे दिव्य नाट्य त्या अरण्यात घडले आणि स्वामी समर्थ प्रगट झाले. तेच मुळी ती खून आपल्या मांडीवर अभिमानाने मिरवीत. लाकूडतोड्याने वारुळावर जो घाव घातला होता तो अन्याय नव्हता, तर स्वामी समर्थ प्रगट होण्याचा दिव्य क्षण लाकूडतोड्याच्या हातून घडणार होता, कारण तो स्वामींचा परमभक्त होता. म्हणून स्वामी म्हणाले, अन्याय नव्हे तुझा आम्हासी करणे होते पै. सर्वात भाग्यवान असा हा दुर्मिळ क्षण सळसळणाऱ्या वडाच्या पानांनी सुद्धा अनुभवला होता. श्री दत्तात्रेय आपल्या पूर्वाश्रमीचा भक्त असणाऱ्या लाकूडतोड्याशी प्रत्यक्ष स्वामींच्या रूपात बोलत होते. बोलता बोलता तो दिव्य क्षण अवतरला. स्वामी असे म्हणाले. तर मंडळी, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.